महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. अंगणवाडी ताईंना मिळणार संपकाळातील मानधन, इतर मागण्यासाठी लवकरच बैठक. जूनच्या पहिल्या आठवड्यात येणार मोठी खबर. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. कोरोना महामारीच्या दोन वर्षाच्या काळात थकीत सुट्ट्यांचे समायोजन करून संपकाळातील न दिलेले सव्वीस दिवसाचे मानधन देण्याचा प्रस्ताव तयार करण्यात केला जाईल, अशी ग्वाही महिला व बालकल्याण विभागाचे उपसचिव ठाकूर यांनी दिल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे निमंत्रक तथा अंगणवाडी कर्मचारी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. उपसचिव ठाकूर यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केली होती. या बैठकीत कृती समितीच्या वतीने एम ए पाटील, शुभा शमीम, सुवर्ण तळेकर, सूर्यमणी गायकवाड, छाया तिप्पट उपस्थित होते. अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनात आशा सेविकांप्रमाणे वाढ करण्यासह अन्य मागण्यासाठी आचारसंहिता संपल्यावर महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्यासमोर बैठक लावून तोडगा काढण्यात येईल. वाढ सदील भत्त्यात वाढ देण्याबाबत मागणी अगोदरच मान्य केली होती, त्यावर निर्णय घेऊ, कारवाई केली जाईल. नवीन शैक्षणिक धोरणाचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकांना जास्तीचे काम करू नये. नागरी प्रकल्पात टी ए डी ए दिला पाहिजे, यासाठी कृती समितीने पत्र द्यावे. आठ किमीपेक्षा अधिक अंतर असल्यास हा भत्ता दिला जाईल. मदतनीस पदोन्नतीबाबत दहावी पास उमेदवारांचा विचार केला जाईल. आशा मदतनीसांना डावलल्यास अशी प्रकरणे कळा कळावीत. प्रोत्साहन भत्ता निय नियमानुसार दिला जाईल. पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रशासन, कृती समिती, सेवा देणारी संस्था यांची त्रिपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय घेतला जाईल, असे ठाकूर यांनी सांगितले. एकरकमी सेवा समाप्ती लाभ, मासिक पेन्शन, ग्रॅज्युटी या लाभामध्ये समायोजन न करता स्वतंत्रपणे द्यावा, ही मागणी कृती समितीच्या वतीने करण्यात आली. जूनच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला मंत्री तटकरे यांच्यासोबत बैठक होण्याची शक्यता असल्याचे गायकवाड यांनी सांगितले.